नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनिल तातोड स्वागत करतो तुमचं आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनल. शेतकरी मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की नाफेडने आजपर्यंत नेमका किती कांदा खरेदी केला आहे, मागच्या वर्षी आजच्याच तारखेपर्यंत नाफेडने किती कांदा खरेदी केला होता, मागच्या वर्षीपेक्षा नाफेडची कांदा खरेदी ही कमी आहे की जास्त आहे आणि येणाऱ्या काळात नाफेड किती कांदा खरेदी करू शकते आणि याचा कांदा बाजारभावावर काय परिणाम होणार आहे, कांदा बाजारभाव यापुढेही वाढतील की कमी येतील, या सर्व प्रश्नाची उत्तरे घेण्याचा प्रयत्न आपण हा आजच्या व्हिडिओमध्ये करणार आहोत. तत्पूर्वी जर मित्रांनो तुम्ही जर प्रथमच आपल्या यूट्यूब चॅनलवर आलेला असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि आपला हा व्हिडिओ अधिकाधिक कांदा उत्पादक शेतकऱ्यांबरोबर नक्की <clears throat> नक्की शेअर करा. मित्रांनो, नाफेडने वीस जूनपर्यंत सुमारे एकाहत्तर हजार टन मेट्रिक कांदा हा खरेदी केला होता. मित्रांनो, जर आपण मागच्या वर्षीचं बघितलं तर मागच्या वर्षी नाफेडने वीस जूनपर्यंत सुमारे चौऱ्याहत्तर हजार मेट्रिक टन कांद्याची खरेदी केली होती. म्हणजेच मागच्या वर्षीच्या तुलनेत यावर्षी नाफेडने जवळपास तीन हजार मेट्रिक टन कांदा हा कमी खरेदी केला आहे. आणि मित्रांनो, नाफेडचं उद्दिष्ट आहे सुमारे पाच लाख मेट्रिक टन कांदा खरेदीचं. आता मित्रांनो, हे उद्दिष्ट नाफेड पूर्ण करते की नाही हे तर मित्रांनो आपल्याला येणाऱ्या काळात भविष्यात मित्रांनो आपल्याला समजणार आहे. पण मात्र नाफेडने जर पाच लाख मेट्रिक टनाची खरेदी हे मित्रांनो येणाऱ्या महिन्या दोन महिन्यात जर पूर्ण केली तर याचा ऑगस्ट महिन्यात किंवा सप्टेंबर महिन्यात कांदा बाजार भावावर नक्कीच परिणाम मित्रांनो पडेल. मित्रांनो, नाफेड जर पाच लाख मेट्रिक टन कांदा हा जर मित्रांनो पूर्ण खरेदी केला तर ऑगस्टच्या शेवटच्या काही आठवड्यात किंवा मित्रांनो सप्टेंबर महिन्यात जेव्हा कांदा हा मित्रांनो आपल्या उच्चतम पातळी पातळी गाठेल तेव्हा मित्रांनो नाफेड आपला कांदा हा कमी दरात बाजार भाव बाजार समित्यांमध्ये मित्रांनो किंवा मित्रांनो बाजारात हा उपलब्ध करेल आणि त्यामुळे शेतकऱ्यांच्या कांद्याचा भाव हा मित्रांनो पडू शकेल. म्हणून मित्रांनो, नाफेड जेवढ्या मोठ्या प्रमाणात कांदा खरेदी करेल तेवढं मित्रांनो त्याने भविष्यात कांदा बाजारभावावर हा मित्रांनो नकारात्मक परिणाम पडताना आपल्याला दिसेल आणि कांदा बाजार भावात मित्रांनो कमी येताना आपल्याला दिसेल. म्हणून मित्रांनो, हा फटका आपल्या शेतकरी बांधवांना नाफेडच्या कांदा खरेदीचा बसू शकतो. आता मित्रांनो, कशी वाटली ही माहिती आपल्याला कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडला व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि तुमच्या जर काही प्रतिक्रिया असतील तर मित्रांनो तेही आपल्याला कळवा. चॅनलला सबस्क्राईब करा.